सरपंच देशमुख हत्या प्रकरण, पुण्यात सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चा, देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते सहभागी होणार. पोलिसांची खासदार सोनावणे यांना धमकी, पोलिसांची खासदाराविरोधात आक्षेपार्ह पोस्ट चर्चेत, सोनावणेंनी मानवाधिकार आयोगाकडे पोलिसांची केली होती तक्रार. संतोष देशमुख हत्येप्रकरणी आरोपींना कोठडी, तिन्ही आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी. राज्यात 9 तारखेला ग्रामपंचायतीमध्ये काम बंद आंदोलन, अखिल भारतीय सरपंच परिषदेचा मोठा निर्णय, संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ काम बंद आंदोलन. बागेश्वर धाम धीरेंद्र शास्त्रींच्या कार्यक्रमात चेंगराचेंगरी, विभूती घेण्यासाठी गर्दी केल्यानं चेंगराचेंगरी. विठोबाच्या मंदिरात भाविकांची फसवणूक, फसवणूक करणाऱ्या व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल, मुकुंद उत्पात असं फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचं नाव. लोकलच्या तिन्ही मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक, वेळापत्रक पाहूनच मुंबईकरांनी प्रवास करावा, रेल्वे प्रशासनाचं मुंबईकरांना आवाहन.